पार्वती पते हर हर
पार्वती पते हर हर महादेव. चला आम्ही निघालो आता वाराणसीतून, आम्ही चाललो अयोध्याकडे.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
अयोध्या मिलेंगे तुम्हाला फिर.
चला नमः पार्वती पते हर हर महादेव. भगवान लवकर बोलवा वापस आणि सुश सुरक्षित बोलवा, मध्यमध्ये नका बोलू.
हा. चला
दर्शन तुमचं तोंड फक्त चांगलं बघता आलं पाहिजे देव बाप्पा, असं काहीतरी बोलवा
दरवर्षी
दरवर्षी, नाही तर काय नाही.
सांडलं का रे?
ओम भद्र. हे बघा वाराणसीचं रेल्वे स्टेशन दिसलं का? आणि हे पूल. आम्ही आता बी एम डब्ल्यू रोडला आलेलो आहेत बघा. हे व्यापार. आणि आता आम्हाला इथून यू टर्न मारायचा आहे. ओके, यू टर्न मारताना तुम्हाला दाखवतो बघा. हे गाईच इकडे बघा खांब्याला कसे त्रिशूळ बसलेले, असे खांबे पाहिजे.
लाईटाचे
हम्म शहाण आहे त्रिशूळ. नाही इकडे जातं जरा, म्हणजे इतकं लांब गेलोत म्हणलं सगळंच बघून यावं, परत परत थोडंच येणार होणार आपल्याला. तेच म्हणलं यायलो मी उद्या नाही परवा यायलो. हो हो. काय गाईज बघितलं का मारुतीला? तुम्हाला मला जाऊन दर्शन घेतो बस.
हनुमानाचे दर्शन घेतले का तुम्ही? हनुमानजीचे दर्शन घ्या आणि खुश राहा. चला भेटू पुढे. संतोष भाऊचा मोबाईल चोरीला गेलेला आहे, सापडन झालाय अजून. गाडी लॉक नव्हती गेलेली, बोलायले कॅमेऱ्याच. हे लय वांदे झाले राम. मोबाईल मध्ये फुल चार्जिंग होती, आता स्विच ऑफ दाखवायला.
लय बेकार काम झालं यार, मोबाईल चोरीला गेला मायला. अर्धा घंटा झाला, अर्धा एक तास, अर्धा स्विच ऑफ दाखवायले मोबाईल. कॅमेरावाला आला नाही अजून, चेक करणार कधी येते. आम्ही आलो दादा पोलीस स्टेशनला, पण काही सांगता येत नाही की मग याला सापडेल म्हणून मोबाईल. ते त्या गाडीचा नंबर नंबर सापडन झालाय. आता काय म्हणा संतोषला, सचिन सचिनला त्याचं नाव एक लक्षात राहत नाही, हे प्रॉब्लेम आहे माझा. लय वांदे झाले राव आईला, फुकट फाकट. मी त्याला पहिले म्हणलो पण, बाबा तू येणार आहे का? म्हणला नाही येणार. नाही येणार म्हणल्याच्या बाद मला मग नंतर आलाय पण. काय यार, गाडी लॉक केली असती रे पहिले. चला जाऊ दे, भेटू, बघू काय होतं.
हाय गाईज,
मोबाईल बघायचा, मोबाईल बघाय हे किसना झाले.
तुम्हाला सांगतो आता मी बघा सध्या पेट्रोल टाकीत आहे आणि इकडे पेट्रोल एवढं स्वस्त आहे ना, स्वस्त म्हणजे तरी काय लय नाही, झाड झाड भर पाच रुपयाने कमी असतं, पाच रुपयानेच.
पंच्याण्णव पंधरा रुपयाचा फरक आहे. अरे प- पंधरा रुपये रे परभणीहून.
हो, परभणी पंधरा आहे.
हा, पंधरा रुपयाचा फरक आहे.
आपण एका ठिकाणी टाकलं नाही शंभर रुपये होतं, त्यामुळं चप्पल गेली चांगलं झालं असं म्हणलं, साडेसाती गेली. हा त्याच्या आईला इथं वाराणसीत आलो, काशीला, विश्वनाथला, भोलेनाथ बाबा की जय. पण आमची बहुत गाण मारली इथं. हम्म.
मी कट करतो.
काय सांगावं आता तुम्हाला,
कट करून टाका लागतं.
हा मग कट.
आमचा मोबाईल गेला चोरीला. मोबाईल माझा नाही गेला, आमच्या सचिन रावचा गेला.
पत्र दाखव, पत्र
माझा गेला असताना काय नसतं झालं.
हा पत्र दाखव.
तुम्हाला खोटं वाटत असं हाय गाईज. आणि तुम्हाला जर कोण ओळखीचा असला मोबाईल घेणार तर त्या मायाला त्याचा नंबर द्या.
ते हे दे, कार्ड होल्डर दे, कार्ड कार्ड.
हे बघा, हे बघा, हे तुम्हाला वाचा वाचा येते का?
ए यार कार्ड कुठे गेले?
ऑनलाईन आहे कार्ड. हा card आहे.
Card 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 कार्ड है, एक मिनट.
हाय गाईस, आईला आम्हाला कार्ड सापडून गेलं. एक ताजी साडेसाती लागेल. पेट्रोल टाकलं.
टैप है भैया इसको.
चलो क्या हे भैया आहेत बघा. हा पेट्रोल टाकायला म्हणलं ऐसा क्यों हो रहा है इतना झूम, आपने को आईफोन का नहीं समझता ना, वो बहुत बड़ा मसला है. तुम्हाला मराठी येते का हो? हो तात्या,
अरे बोलत नाही आता,
होय
ते बोलत नाही, ते बोलत नाही.
हो तात्या. तात्याला काय कळलं ना, मला काय तात्याचं कळलं ना. अगो अगो या म्हातारा बाबाकडे बंदूक आहे. बघा दिसली का ते म्हातारा बाबा दिसेना गाचात भाई.
नहीं हुआ,
क्यों नाही हो चल चल.
ठीक है ये कर दो.
हाय गाईस, हे पत्र आहे बघा, आमचा मोबाईल चोरीला गेला ते तुम्हाला म्हणलं होतं ना. हे बघा सचिन रावचा गेला बघा. तुमचा एकी भाया म्हणायला तुमचं तोंड दाखवा.
चायना चालू चालू करतो दुकान चालणार याच्यामुळं.
पण काय माहिती आहे का
होय की बाय.
हो, उद्या
तुम्हाला सांगतो, आपलं मो मला तोंड आवडत नाही, तुम्हाला कुठं आवडणार आहे मो तोंड माहिती आहे का?
आता गेल्या गेल्या मी किशाच्या दुकानावर युट्यूबची I D टाकणार आहे दरवाजावर डायरेक्ट.
तुम्हाला तुम्हाला सांगतो, तुम्हाला अयोध्येत गेल्यामुळे तोंड दाखवतो बघा.
आणि मधात गेल्यावर डायरेक्ट असं किशाला मग
पहिले देवाचं दर्शन घेतो, नंतर मग तोंड दाखवतो. लय पाप झाले आता, पाप धुवून आलो, ताण घेऊ नका आता.
<laughs>
आता नवीन नाही करायचे बाबा अजिबात. प्रॉमिस घातलंय देवाला.
प्रॉमिस घातले पाप नाही करायचे.
हा पाप नाही करायचे.
चांगली गोष्ट.
चलो ओके.
म्हणजे याच्या आधी करत होतास.
याच्या अगोदर झाले चुकून मुकून नाही ते झाले असते ते चुकून मुकून.
होय हो गया.
पण तुम्हाला एक तुम्हाला पण सांगतो काही, तुम्हाला जेवढं चांगलं करता येईल तेवढं चांगलं करा, पण कोणाचं वाईट करू नका. तुम्हाला चांगलं करता येत नाही ना तर वाईट पण करू नका तुम्ही. बस तुम्हाला जिंदगीमध्ये काहीच कमी पडणार नाही. आज त्या आमच्या माणसाचा गोरगरिबाचा ते बिचारं पोरग लोकांच्या इथं काम करून त्याला उगा दहा वीस हजार पगार येते, अशा माणसाचा मोबाईल गेलाय.
आहेत अयोध्याला चाललो.
करा ना करा ना काय. हम्म. कंप्लीट दिले. हम्म.
गाईस आता आम्ही टोल नाक्यावर बघा, दिसला का तुम्हाला टोल नाका? आता आमची गाडी बघा एकदम व्ही I P, दोन मिनिटं सुटते म्हणजे सुटते, थांबू पण देत नाही.
पच्ची पच्ची करू लेते ना.
हा चलो
कॅमेरा नाही दिसले की नाही, पण कुठं आता झूम एवढं नाही, नंबर प्लेट दिसत नाही.
ओके, ब्लॅक स्कॉर्पिओ.
अरे एवढ्या दमानं काय कारभार आहे, चल रहा नहीं है क्या?
चलो बघा, म्हणलं का नाही तुम्हाला सुटली आमची गाडी, सुटली म्हणलं का नाही? हा बस
हे बी टाइम लय जास्त झाला. ते त्या काल परवा आपण ज्या टोलून आलोत का, पीर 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 खुल लागले, कथा कत पैसे कटायले
ते हे होत.
काय चप्पल हरवली.
त्याच्या.
हाय गाईज, तुम्हाला म्हणलं होतं बघा मी जेवण आम्ही करताना तुम्हाला दाखवत होतो आता. आणि हे हे राहुल ढाबा, आम्ही आता इथं सध्या जेवायला आलेलो आहे. तुम्हाला दाखवतो हे हॉटेल आहे कसं आहे, छान आहे का नाही? हां नंबर आहे.
थांबायचं नव्हतं का?
आता जेवण झाल्यावर तुम्हाला परत दाखवतो.
आपलं जेवायला आता बघतो इथं मेन्यू मध्ये काय आहे जेवायला काय नाही. गाडी लावली, चला भेटतो.
हाय गाईस, या बघा मस्त जेवायला आहे तंदूर.
नमक ले भाई.
इकडली जरा शेवभाजी अलगच आहे पण हा, काही म्हणा. आपल्या इकडे कशी बघा ही, आपल्या इकडे घटवरण, इकडे शेवभाजी माहिती आहे का?
तेच मला काल मानला का भाई, जिरा राईस नाही आहे,
<laughs> हे पण आहे. हाय
हा जिरा राईस आहे.
जिरा दो ना.
एक एक
आज प्योर राइस बोले थे.
नाही ठीक आहे.
जाने दो. गाईस तुम्हाला दाखवतो बघा, मटकं आहे का याच्यात चहा भेटत ते इकडे प्यायचं आणि फेकून द्यायचं. खेळ क्लास टेन्शन नाही लय नाही का. चलो तुम्हाला दाखवतो बघा आता आम्ही चाललो गाडी किती इथं एक दोन तीन चार ही आमची गाडी आहे. कशी राणी राणी एम एस बावीस चौऱ्याऐंशी शेहेचाळीस. ओके, ओके. हाय गाईज, देखा बघा ही पार्टी. आम्ही आता बदलापूरमध्ये सध्या आगमन करीत आहे. जेवण झालंय आमचं नेमकंच. चलो ओके, बदलापूरमध्ये थोड्याच वेळात आगमन होईल आमचं. इथं इथं सुलतानपूर इथून जवळ आहे बरं का. कोणाला यायचं असलं ना बिंदास, पॅरालिसिससाठी इलाज आहे बघा चांगला. मी असं ऐकलेलं आहे, पण आपल्या काय आपलं झालंच नाही तर ते काय सांगू आता.
नाही नाही, आमचे दोन चार पाहुणे घे.
ओके, अयोध्या दिसलं का तुम्हाला? ज्याची अपेक्षा करत होता ते आलेले सध्या जवळ.
ए विक्की, समोर ते मोबाईल पाहतो.
ओके, रात्रीचा प्रवास सामसुम झाले बघा सगळं. असं वाटायला कोणा जंगलातून चाललो का. आणि शॉर्टकटच्या मार्गाने निघलो, पण काय कोण काळं कुत्रं दिसत नाही इकडे. जय श्रीराम. टेंशन लेने का नहीं, जे होगा वो देख लेंगे बाद. चलो ओके, बाद में दिखाते तुम्हारे बाईपास लग गया ना तब भी दिखा दे. हाय गाईस, इकडे पोलीसवाले एकत्र आहेत बघ. काय करायला ट्रॉफिकला एक एक घंटा थांबून धरायला, त्यामुळं अशा आलराला आणि गाड्या न्यावा लागायला.
<laughs>
आता बघा हे अयोध्याला कसं चाललो निव्वळ आपल्या
हे अयोध्याला जायचा हायवे.
बघा हे माईला निव्वळ रानातून रस्ता शोधायला लागायला. हे आता वासुदेव झालं की आलरान घुसू लागलो. कशाचं काय आता सगळं
पीछे लेना पड़ेगा सबको गाड़ी.
झालं. हा बाबा बाबा बाबा, आता गाड्या रिवर्स म्हणले आता काय
हाँ, सबको लेना पड़ेगा. हाँ,
Head south, then turn left.
काहीतरी निघाव गाड्या पटकन. हॅलो गाईज, आम्ही आता काळी रात्र, काळा अंधार आणि आमची काळा दिवस आजचा. दलिंदर कुठून काय दलिंद्री लागली आज आमच्या पाठीमागे साडेसाती. लय अवघड कुठान झाली. आता रात्रीचे दोन वाजले, हे लोक ना नाही येतात मग एक गाडी नाही.
तुमच्या गावात घुसलो.
हा दहा बारा गाड्या आहेत गाड्या.
माग बघा, माग बघ,
येऊ या पाठीमागं, ते काढायला थांबा दोन मिनिटं.
ते काढायला ना
बघा हे आमच्या एकामुळं चुकी. पहिल्यांदा आम्ही आमच्या भरोशावर निघलो, एका मागे एक किती गाडी आल्यात बघा त्या, एक दोन तीन, ती पलीकडे तीन कलटायली बघा, ती याच्या पाठीमागं दोन चार येतात अजून दिसत असेल तुम्हाला.
खुट्टा नाही ना.
आणि असे आहेत, याच्या मागं कमीत कमी तीस एक गाडी आमच्यामुळं गोष्ट. आणि आता तिसल्या तीस रिवर्स. इकडे जास्त जाऊ ना कुठं आहे.
चलो ओके गाईज. गाईज आमच्यामुळे किती गाड्या आल्या त्या बघा.
गाड्या बघा, गाड्या गाड्या बघा, गाड्या. तीन नंबरची गाडी आपली बघा घुसणारी गुगल मॅपच्या भरोश्यावर.
आमची बघा एका लाईनीत लागल्या तर ही पांदन रस्ता आहे, पांदन, दुसरा कोणचा नाही, काय नाही.
लोकांच्या घरात घातल्या गाड्या अर्ध्या रात्री रे बा.
लोक आता कशी इटी गावाला मग घे म्हणा बाहेर भाऊ.
त्या सगळ्याला मागे घ्यायला लागती पहिल्यापासून गाडी.
चलो नीट जग परत तिथं राहणीत लागलो असतो.
अरे रे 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 रे.
खास माय पोलीसवाल्यांनी मायला ते म्हणते ते खरे पोलीसवाल्याच्या नादी लागू नये.
ए त्यानं गाडी बघ कुठून काढली,
बाबा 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 हे बघा या अशा अवकाळी कांदे इच्छा जाणार रे भाई आमच्यामुळं उघड लोकांचं नुकसान,
ए गाडी बघ कुठून काढली त्यानं. हे आमच्या मुळे नाही रे बाबा.
म्हणजे आमच्यामुळं नाही झालं ते, एका एकाने एकाने घातलं म्हणजे हा त्याच्यामुळे आम्ही त्याच्या पाठीमागं आणि आमच्या मागं दहा तीस गाड्या.
हा जी तीन नंबरला गाडी होती आपली, दोघ जण गेले म्हणून आपल्याला वाटलं चला आपली बी निघून जाईन. गुगल मॅप दाखवू पण लागला, नाही निघाली.
कधी कधी आपल्या मनाने चालू लागते बरं का. हे गुगल मॅप लय खतरा आहे. आता निघलो बघा कस तरी, म्हणजे अजून निघलोच नाही, नुसत्या गाड्या बाहेर काढला चालू आहे आता एक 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 एवढ्या गाड्या जेव्हा निघते आणि तेव्हा आम्ही निघतो ना बाहेर.
आम ते सगळं सगळं ट्रॅफिक जाम झाले, सगळं टोटल. माग भरपूर गाड्या आहेत, जवळपास तीस ते चाळीस गाड्या आहेत ज्या शेतात घुसल्या होत्या आणि बाहेर आल्यात. आणि आता हे इथं बाहेर आलंय तर हे कारभार आहे.
आणि
ट्रॅफिक खुल्ला, ट्रॅफिक खुल्ला, ट्रॅफिक खुल्ला, ट्रॅफिक खुल्ला, ट्रॅफिक खुल्ला. मोबाईल मोबाईल पकड, हँड ब्रेक काढू दे
दाखव दाखव गाईला दाखवतो
आपली गाडीचा. हे पकड, हे पकड, हे पकड, हे पकड.
गाई तुमच्या आशीर्वादाने ट्रॅफिकचं खोललं बघा ताण घेऊ नका गाईज. निघलो तुमच्या आशीर्वादाने, लय भारी काम झालं बघा आता. दमान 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 आबा बाबा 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 जसं काय एखाद्या मुख्यमंत्र्याचा ताप आहे ताप आहे. सान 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 गाड्या
सन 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 गाड्या निघाल्या, सन सन.
सा उगाच खिशात नाही दाना
बाजीराव म्हणा
बाजीराव म्हणा ते आता. चलो
करू शकतो दमान घ्यायच.
चलो गाईज, बघा अयोध्यात आमचं थोडं झालं बघा आगमन. अयोध्या विकास आपका सहर्ष स्वागत करीत आहे.
बघा, अजून तरी ट्रॅफिक संपलेलं नाही. तुम्हाला म्हणलं का नाही, अयोध्यात आलो तो अयोध्या जवळ काय राहिलीच काय इथून दहा बारा किलोमीटर. आता आम्ही आलेलो आहोत बघा अयोध्याच्या जवळ आणि आता लवकरात लवकर आम्ही पोहोचतो ना आता अयोध्येला.
In six hundred meters, take the exit toward Ayodhya Road, Tedhi Bazaar Road.
झालं, किती राहिले अयोध्या इथून? फक्त आणि फक्त तेरा किलोमीटर.
कुठं दिसलं तुला?
हा बोर्ड होतं नाही आता, तुम्ही फक्त बोर्ड वाचत जाता, ताण घेऊ नका आता. बाबा बाबा बाबा, काय भयानक सजेल आहे ना. आ, नाद खुळा इसको बोलते योगी सरकार. ओके.
काय हात दाखवायला बाबा.
काहीच हे तुम्हाला उद्या मोल बघायला भेटेल ना उद्या संध्याकाळी, दिवसा नाही तर संध्याकाळी. लय भयानक आहे हे मोल. सत्य है ईश्वर. अच्छा. हे राम मंदिराचं पहिल्यांदा आपलं मंदिराचंच म्हणलं आतमध्ये घुसताना.
वरून जाय वरून.
आता हे बघा हे.
ती गाडी कशी गेली पलीकडे?
हाँ भैया, रूम वूम चाहिए मंदिर के पास तो अंदर चले जाइए।
नहीं नहीं भैया, नहीं नहीं,
हा
जाने दे रहे क्या?
नहीं जाने दे रहे हैं, ऐसे अंदर जाके फिर घूम के चले जाइए बाहर।
ठीक है ठीक है.
बाहर बाहर रूम का क्या रेट है?
आ, क्या रेट है रूम का भैया? रेट क्या है?
कितने लोग हैं आप लोग?
चार लोग,
चार लोग, डबल
चार लोग है, डबल बेड दो हजार, डबल बेड मंदिर से सौ मीटर, हंड्रेड मीटर मात्र।
दोन हजार रुपये. किती वेळ किती?
डबल बेड, एक एक ही रूम,
कितने चाहिए आपको?
एक ही रूम.
हाँ, एक ही रूम चाहिए, डबल बेड,
होय, एका रूम मध्ये दोन बेड आहेत.
हाँ,
हंड्रेड मीटर फ्रॉम राम मंदिर। बस गाड़ी पूरी लेके जाऊंगा मैं।
नंबर दे दोगे आपका?
नंबर क्या करूँ?
हाँ, मैं कॉल करूँगा वहाँ पे जाके, वहाँ पे जाके कॉल करूँगा तो
हाँ, वहाँ जाओगे ही नहीं भाई, यहीं से रिटर्न हो जाओगे।
नहीं जाने दे रहे.
नहीं जाने दे रहा
ए
वो गाड़ी कैसी गई? चलो गाइस, तुम्हाला दिखाता बाद में.
वो गाड़ी पास करा के गई।
पूछना पडेगा. अयोध्यामध्ये म्हणजे इथं जवळपास कुठंतरी मंदिर आहे. हे रूम बघायला गेलीत मग रूम सापडायला पाहिजे, बाकीचं तर सगळं ठीक आहे. रूम मनासारखी भेटली म्हणजे आराम करता येईल. लय लय दिवसाचं गाडीतच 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 झोप, गाडीत उठणं, गाडीत बसणं, गाडीत सगळं गाडीतच व्हायला कारभार. आपला पूर्ण रन झालाय बघा पा एक हजार पाचशे एक हजार पाचशे बारा पॉईंट नऊ म्हणजे एक हजार पाचशे तेरा किलोमीटर. घळघळ पकडा ना, एक हजार पाचशे तेरा किलोमीटर म्हणजे दीड हजार जवळपास. आता इथून परभणी जवळपास दीड एक हजार येईल असं वाटतंय मला अंदाज. बघू काय होते. आणि तेवढ्या ह्याच्यामध्ये निघालतो तेव्हा एकदा दोनदा तीनदा नऊ दहा हजार रुपये लागले. बघावं लागते.
अकरा हजार रुपये गेले, दोन हजार रुपये तुमचे.
हाय गाईस, आम्ही आता सध्या अयोध्येत झालो आगमन आमचं आणि आता आम्ही पण जातो आता. रूम केलेली आहे, तुम्हाला रूम पण दाखवतो थोड्या वेळात. चलो ओके बाय. हे बघा आमचे विकी भाया. आता सगळ्याच्या बॅगा घ्यायच्या. चलो हा चलो ओके गाईज, हे अयोध्येचा इलाका.
सगळं चल, सगळं म्हणजे बॅगी घेऊ शकतो तर आपण सगळं म्हणजे.
लव लगाया
आता या बघा, बघा आम्ही चाललो आता रूमकडे. तुम्हाला रूम दाखवतो. हे आमचे योगेश भैया, हे विक्की भैया, हे भैया आणि ही संध्याकाळी सिक्युरिटी गार्डन भेटली होई.
हाँ उधर है ना, नंबर डाल दीजिए.
तुम्हाला दाखवतो.
कुठे बोललो माहिती आहे तुला?
चलो ओके, इधर रूम आहे. चला माझ्या मागे या, पाठीमागं तुम्हाला दाखवतो.
माझ्या पाठीमागे या, मला माहिती आहे.
हे बघा आमची रूम आहे, तुम्हाला दाखवतो या द्या. चलो चलो ओके गाईज, ही आमची रूम, ही ए सी रूम
हा कर रहा कर रहा.
गाईज. आणि हे आमचे वॉशरूम, बेशरूम आणि रूम. एका दिवसाचा चार्ज किती माहिती आहे किती? चार हजार रुपये. चार हजार रुपये चार्ज आहे, चार हजार. जोक नाही. ओके, दाखवतो थोड्या वेळा ब्लॉगमध्ये आमचे सगळे मित्र परिवार आलो.
हॅलो जय श्रीराम मित्रांनो. काल रात्रीचा ब्लॉग पुन्हा एंड नाही करता आला, आज एंड केलाय. आता याच्या पुढचा ब्लॉग लगेच एका मिनिटात भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.